I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ठेंगोडा शिवारासह डांग सौंदाणे उपबाजार आवारात भाजीपाला लिलाव बाजार सुरू करण्यासाठी बाजार समितीचे नवनियुक्त प्रशासकीय मंडळ कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे मुख्य प्रशासक सुशील कुमार सोनवणे यांनी केले. सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीची आठवी सर्वसाधारण सभा बाजार समितीचे मुख्य प्रशासक सुशील कुमार सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली बाजार समितीच्या सभागृहात साधक बाधक चर्चेतून संपन्न झाली. व्यासपीठावर सटाणा बाजार समितीचे उपमुख्य प्रशासक प्रवीण भामरे, प्रशासक मनोहर निकम, मंगेश पवार, शरद भामरे, नितीन सोनवणे, राजेंद्र सोनवणे, सचिव भास्कर तांबे उपस्थित होते. यावेळी शेतकरी तुषार खैरनार यांनी शेतकऱ्यांचे लाल कांदा अनुदान अद्यापही प्रलंबित असून बाजार समितीने तातडीने लाभ मिळवून देण्याची मागणी केली. शेतकरी व हमाल मापारी यांच्या दृष्टीने अत्यंत गंभीर प्रश्न असलेल्या हमाली व तोलाई प्रश्न शासन दरबारी तातडीने मार्गी लावण्यासाठी बाजार समितीच्या प्रशासकीय मंडळाने पाठपुरावा करण्याची सूचना केली. कौतिकपाड्याचे माजी सरपंच राजेंद्र जाधव यांनी बाजार समिती प्रशासनाने शेतकरी हितासाठी व्यापारी वर्गांच्या सुट्ट्या कमी करून बाजार समितीमधील लिलाव बंदचे प्रमाण कमी करावे अशी सूचना केली. केदा बोरसे यांनी डांग सौंदाणे येथील उपबाजार आवारातील कांदा लिलाव अधिक गतीने होण्यासाठी शेतकरी व व्यापारी यांनी पुढाकार घ्यावा अशी सूचना केली. बाजार समितीचे सचिव भास्कर तांबे यांनी वार्षिक सभेतील शेतकरी व सभासद यांच्या विविध प्रश्नांचे अभ्यासपूर्वक उत्तरे दिली. वार्षिक सभेत भालचंद्र गुंजाळ, महेश सूर्यवंशी, बाळासाहेब मांडवडे, खंडू बागुल, विकास सूर्यवंशी, मनोहर नाडेकर, राहुल खैरनार, नामदेव ह्याळीज, दशरथ बागुल, नामदेव बोरसे, सुलकणबाई पवार, मीना पवार, संगीता गायकवाड, चेतन सोनवणे, बाजीराव सोनवणे, किसन जाधव, संजय बागुल, शिवाजी मांडवडे आदी शेतकरी व सोसायटी प्रतिनिधींनी चर्चेत सहभाग घेतला. वार्षिक सर्वसाधारण सभेचे प्रास्ताविक प्रशासक मंगेश पवार यांनी केले, तर पदाधिकारी व सभासदांचे स्वागत सचिव भास्कर तांबे यांनी केले. उपस्थितांचे आभार लेखापाल भगवान अलई यांनी मानले.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, सटाणा आणि नामपूर रोड, सटाणा.